हे गायज, मी आजचा दिवस शेअर करणार आहे. खूप स्पेशल होता आणि आज म्हणजे श्री आणि मी हॉस्पिटलला गेलो होतो, कारण की माझ्या भावाच्या बायकोचे आज डिलिव्हरी होती, ॲडमिट केलं होतं. डॉक्टरनी सांगितलं होतं. आम्ही डॉक्टरला भेटलो तर डॉक्टरने सांगितलं होतं सोनोग्राफी काढायला. श्रीने डॉक्टरला बघून इतकी भारी स्माईल दिली, तर त्यांनी तिला कॅडबरी समोर ठेवले. कॅडबरी ठेवल्यानंतर तिला सांगितलं जुई पाहिजे ती घे, तर तिने एक छोटी कॅडबरी निवडली आणि ती पूर्ण खायचं म्हणत होती, पण मी तिला थोडीच दिली. त्याच्यानंतर हे इकडचे सगळे बोलत होते काय करताय म्हणून, तर त्यांना सांगितलं आम्ही vlogger आहोत, त्यांना I D वगैरे सांगितली. त्याच्यानंतर मग आम्ही विचार केला जवळ काय करायचं, मग आम्ही विचार केला बहिणीच्या घरी जायचं. मग आम्ही आलो ताईच्या घरी. ताईच्या घरी आल्यानंतर ऊ तिकडं बघा यदू, बहिणीचा मुलगा आणि पप्पा, परत ह्यो श्रीचा मामा म्हणजेच माझा भाऊ. आणि अशा प्रकारे आम्ही मी आलते ताईच्या घरी. चौथ्या मजल्यावर तिचं घर आहे. आल्या आल्या तिने मला लिंबू सरबत करून दिलं. मला म्हटली काय पाहिजे तुला, हे बघा यदू कसा स्माईल देतोय, क्युटी क्युटी, खूप छान आहे, खूप गोड आहे असा त्याचं श्री. आणि घोडा, हा घोडा त्याचा खूप खेळतो, खूप जास्त खेळतो त्याच्यावर. आणि आता त्याने मस्तपैकी आम्हाला लिंबू सरबत दिलता, प्यायलं आणि फ्रेश फ्रेश वाटलं. आणि मी वाटलंच नव्हतं की मी माझ्या ताईच्या घरी, मी खूप खुश होते, कारण की माझं लग्नानंतर मी पहिल्यांदा तिच्या घरी गेलते, त्याच्यामुळं मला खूप आनंद झालता. आणि त्याच्यानंतर हा यदू, श्रीला खूप झोप लागली होती, कारण की ती सकाळपासून झोपली नव्हती. आणि हा यदूचा एकच हट्ट धरून बसला होता की श्रीला मी झोका देणार, श्रीला मी झोका देणार. आणि ती कुरकुर करत होती, त्याच्यामुळं तो झोका देत होता. बहीण भावाचं खूप प्रेम एकमेकांवर, खेळवतो पण, मांडीवर पण घेतो, रडून देत नाही, खूप मजा करतो तिच्यासोबत, खूप मजा करतो. आणि रडत असेल तर काय ना काहीतरी वाजवून तिला मनवतो. आणि असं खूप हुशार आहे, दीडच वर्षाचा यदू आहे आमचा, आणि खूप म्हणजे खूप हुशार मुलगा आहे. आणि सगळं बोलता येत नाही तर हाताने वगैरे सांगतो. माझा यदू खूप हुशार आहे. त्याच्यानंतर तिने आम्हाला चहा बनवला, चहा पिलो. आणि मग मग काय करू काय करू, मग ती स्वयंपाक करत होती, तर आम्ही यदूला आणि श्रीला मस्तपैकी खेळवत होतो, सायकल सायकल खेळत होतो. आणि डॉक्टरने सांगितलं होतं की सोनोग्राफीमध्ये की थोडंसं पाणी कमी आहे, तर पण नॉर्मल व्हायचे चान्सेस खूप जास्त आहे. मग आम्ही चालेल म्हटलं, तर काळ्याचं इंजेक्शन चार वाजता दिल्या, चार वाजता आणि चोवीस तास वेट करायला सांगितलं होतं. मग आम्ही ठीक आहे बोललो. मग <clears throat> काळ्याचं इंजेक्शन चार वाजता दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी यायचं होतं, तर मग थोडा टाइम स्पेंड इथंच केला, कारण की श्रीला खूप खेळ वाटत होतं सायकल बरोबर. आणि ताईचं घर परत येणं कधी होणार, खूप लांब राहते मी, त्याच्यामुळं मी पण थोडा वेळ थांबले ताईच्या घरीच, जेवण वगैरे करून थोडा आराम करून निघाले होते. परत मग दुसऱ्या दिवशी परत यायचंच होतं हॉस्पिटलमध्ये, कारण की मयुरीची डिलिव्हरी होणार होती.
तर अशा प्रकारे आम्ही त्याच दिवशी घरी गेलो. नेक्स्ट डेला आलो, परत ताईच्या घरी आलो, कारण की तिची डिलिव्हरी होणार होती. एक वाजले होते, एक वाजेपर्यंत. दुसऱ्या दिवशी दुपारी तिच्या वाट बघितल्यानंतर डॉक्टर म्हणले सिझरला घेऊ, कारण की तिचं पेनच झालं नव्हतं. मग डॉक्टरने तिचं दीड दोन वाजता डिलिव्हरी केली, म्हणजे सिझर केलं. आणि आता माझ्या भावाला अशी गोंडस आणि खूप क्यूट अशी एक छोटी मुलगी झाली. दुसऱ्या दिवशी परत ताईच्या घरी आलतो सकाळ सकाळ आणि तिथं हॉस्पिटल म्हणजे तिचं सिझर चालू असल्यामुळे आम्ही ताईच्या घरी बसलो. आणि अशा प्रकारे कालचा आणि आजचा दिवस आमचा खूप क्यूट आणि भारी असा गेला. बाय.